नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ताहाराबाद ते नामपूर मार्गावर ताहाराबाद येथे आज सकाळी एक भीषण अपघात होण्यापासून थोडक्यात बचावलाय. सटाणा आगाराची दरेगावहून ताहाराबादकडे येणारी बस रस्त्याच्या कडेला उतरल्यामुळे प्रवाशांमध्ये भीती पसरली आहे. सुदैवानं चालकाच्या समयसूचकतेमुळे सर्व पाच प्रवासी सुखरूप आहे. सटाणा आगारची बस दरेगावहून निघून ताहाराबादकडे येत होती. ताहाराबादजवळ पोहोचताच समोरून भरधाव वेगाने येणारी एक मोटारसायकल बसच्या दिशेने आली. मोटारसायकल स्वाराला वाचवण्यासाठी बस चालक GR Gaikwad यांनी बस रस्त्याच्या कडेला वळवली. त्यावेळी रिमझिम पाऊस सुरू असल्यामुळे रस्त्याच्या कडेला चिखल झाला होता. परिणामी बस रस्त्याच्या कडेला उतरली. या बसमध्ये तीन महिला आणि दोन पुरुष असे एकूण पाच प्रवासी प्रवास करत होते. सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप असून त्यांना कोणतीही दुखापत झाली नाहीये. ताहाराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश नंदन आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना बाहेर काढलंय. माझी बस दरेगावहून सटाणाला येत असताना ताहाराबादजवळ समोरून एक युवक मोटारसायकलवर बसच्या दिशेने वेगाने येत होता. मी त्याला वाचवण्यासाठी बस रस्त्याच्या कडेला घेऊन गेलो. त्यावेळी रिमझिम पाऊस सुरू होता आणि रस्त्याच्या कडेला चिखल असल्यामुळे बस घसरली, असं बस चालक GR Gaikwad यांनी सांगितलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.